नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. या व्हिडिओमध्ये एकत्रित 3 जिल्ह्यांची तलाठी या विभागाची जाहिरात आपण बघणार आहोत. बघा, सर्वप्रथम ठाणे जिल्ह्यासाठी तलाठी पदाची आपण जाहिरात बघणार आहोत. ठाणे जिल्ह्यामध्ये बघा किती जागा आहे. अनुसूचित जातीसाठी 4 जागा आहे बघा. त्यानंतर भटक्या जमाती डसाठी 1 जागा, SBCसाठी 1 जागा, इतर मागासवर्गीयांसाठी 3 जागा, SEBCसाठी 2 जागा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे आहे ओपन प्रवर्गातील त्यांच्यासाठी 1 जागा, खुलासाठी 4 जागा, पेसा अंतर्गत 7 जागा, म्हणजे पेसा अंतर्गत अनुसूचित जमातीसाठी 7 जागा रिक्त आहे. एकूण 23 पदांसाठी ही भरती जाहिरात आहे. बघा, तुम्हाला फॉर्म 1/3/2019 पासून फिल करता येईल. त्यानंतर आपण आता वर्धा जिल्ह्याची जाहिरात बघणार आहोत. वर्धा जिल्ह्यामध्ये टोटल 44 जागा आहे तलाठी या पदासाठी. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी बघा 4 पदे रिक्त आहे, अनुसूचित जमातीसाठी 2 पदे, इतर मागासवर्गीय OBCसाठी 12 पदे, SEBCसाठी 7 पदे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 4 पदे, खुला 15 पदे. एकूण 44 पदांसाठी वर्धा जिल्ह्यामध्ये तलाठी या पदासाठी भरती आयोजित करण्यात येणार आहे. यानंतर आपण आता चंद्रपूर जिल्ह्याची तलाठी भरतीसाठी जाहिरात बघूया. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघा एकूण 43 पदासाठी तलाठी या पदासाठी भरती आहे. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 4 जागा रिक्त आहे, अनुसूचित जमातीसाठी 5 जागा रिक्त आहे, VJAसाठी 2 जागा, NTBसाठी जागा नाही आहे, NTCसाठी 2 जागा, NTDसाठी 1 जागा, SBCसाठी 3 जागा, इतर मागासवर्गीयांसाठी 4 जागा, SEBC Maratha समाजासाठी 5 जागा, ओपन प्रवर्गातील जे आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय आहे त्यांच्यासाठी 4 जागा, खुला 12 जागा रिक्त आहे आणि पेसा अंतर्गत 1 जागा रिक्त आहे. तर एकूण 43 जागांसाठी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भरती आहे. बघा, सर्व 3 जिल्ह्याची जाहिरात आपण एकत्रितपणे इथे बघितली आहे. तुम्हाला 1/3/2019 पासून अर्ज फिल करता येईल. कुठे फिल करता येईल बघा, ही वेबसाईट आहे www.mahapariksha.gov.in. या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करता येईल. आणि तुमची जी एक्झाम आहे ती एक्झाम आहे टोटल 100 क्वेश्चनची, 100 क्वेश्चनची तुमची टोटल एक्झाम आहे आणि यावर तुम्हाला 200 गुण मिळेल, 200 गुण मिळेल आणि 25 मार्क्स, 25 क्वेश्चनला तुम्हाला त्यामध्ये मॅथमॅटिक्स आणि रिजनिंग एकत्रितरित्या, 25ला इंग्लिश, 25ला मराठी, 25ला GK. आणि यासाठी पुस्तक कोणते यूज करायचे याविषयी व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही तो बघू शकता. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. समोरच्या सर्व माहितीसाठी कृपया आमच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या.
Dear friend, please subscribe our channel on YouTube and don't forget to hit this bell icon to get all notification of our video earlier.